City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देगलूर ते उदगीर, देगलूर ते बिदर व तालुक्यातील इतर प्रमुख रस्त्यासाठी करडखेड चौक येथे भव्य जन आक्रोश मोर्चा झाला. बिदर ते नांदेड प्रवास करणाऱ्या शीख बांधवांचा प्रमुख रस्ता अतिशय खराब झाला असल्याने वाहनधारकांना या रस्त्यावरून मार्ग काढणे तारेवरची कसरत करावी लागत आहे. या रस्त्यावर मागील अनेक दिवसात अपघात व जीवितहानी झाली आहे. त्यामुळे सदरील रस्ते खड्डेमय त्वरित दुरुस्त करण्यात यावे म्हणून आज दिनांक एकवीस जुलै रोजी करडखेड चौक रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महेश पाटील, रणजित पाटील हिंगोले, यावेळी संभाजी ब्रिगेडचे मराठवाडा अध्यक्ष संकेत पाटील सोमूरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार पक्षाचे नेते लक्ष्मीकांत पदमवार यांनी आपला आक्रोश व्यक्त केला. निष्क्रिय आमदार जितेश अंतापूरकर यांना खड्डेमय रस्त्यासाठी शुद्ध शब्दात लाखोली वाहिली गेली. लातूर येथील घाडगे यांच्यावरील हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. शिवसेना तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर, शिवसेनेचे जिल्हा समन्वयक नागनाथ वाडेकर, शिवसेना शहर देगलूर प्रमुख संजय जोशी, काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते कैलास येसगे, मानवी हक्क अभियान सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र गवाले, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष जेजेराव पाटील शिंदे, राष्ट्रवादी तालुका प्रमुख संजय देसाई, विवेक पडकंठवार हणेगावकर, शिवसेना उपतालुका प्रमुख मानाजी पाटील लोणे, संभाजी ब्रिगेड जिल्हा संघटक बालाजी पाटील अंदेगाव वाडीकर, बालाजी पाटील औराळकर, उमाकांत पाटील भुताळे, माधव पाटील केरुरे, संतोष काबळे, नागनाथ वाडेकर, काँग्रेसचे भरत पाटील फुलारी, माधव वाडेकर, प्राध्यापक मीरज पाटील आमदापूरकर आदींसह सर्व पक्षीय पदाधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळक्कर, देगलूर.
शिस्तीमध्ये करत आहोत आणि आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. आज सुद्धा आपण अत्यंत नियमबद्ध आणि शिस्तीमध्ये करत आहोत. सगळ्यांना भूमिका मांडायची आहे, पण एका म्हणजे जे काही करायचं आहे ना आपल्याला, कारण आपण लोकशाही मानणारे आहोत. सत्तेत बसून सुद्धा लोक लोकशाही सोडून ठोकशाही करत आहेत. जर वेळ प्रसंगी आम्ही ठोकशाहीला तयार राहू, पण आम्ही आमच्या मागण्या अत्यंत लोकशाही सनदशीर मार्गानं आपण आता मांडत आहोत. आपल्यापैकी कोणालाही भूमिका मांडायची आहे तर आपण शिस्तपणे भूमिका मांडूया. आपण पोलिसांना आणि महसूलला सुद्धा कळवलेलं आहे, जोपर्यंत जबाबदार व्यक्ती येणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. त्यामुळे आपण सगळेजण एकदम शिस्तीत आपल्या ज्या काही राग आक्रोश आहे, म्हणूनच आपण आंदोलनाला नाव काय दिले, आक्रोश. चांगली समन्वयाची भूमिका घेतली ते आदरणीय तहसीलदार साहेब. नाही, अगोदर निवेदन नंतर घेऊ त्यांचे, ऐका ना प्लीज. आदरणीय तहसीलदार भरतजी सूर्यवंशी साहेबांना विनंती करतो की आपण मध्यभागी येऊन आपली या प्रसंगी भूमिका मांडावी, कारण महसूल एकमेव असं आहे की या सगळ्या डिपार्टमेंटवर नियंत्रण ठेवत असतं, अंकुश ठेवत असतं.
नमस्कार.
आपल्या ज्या भावना आहेत त्या भावनाची तीव्रता समजून ज्यावेळेस आपलं निवेदन प्राप्त झालं, त्या निवेदनाच्या प्रा झाल्या प्राप्त झाल्यानंतर मी सर्व डेप्युटी इंजिनियर असतील, नॅशनल हायवे असेल किंवा कार्य आपले बी एम सी असेल डिपार्टमेंट आणि इव्हन ग्रामीण भागचे जे जिल्हा परिषदेचे रस्ते आहेत याच्या अनुषंगाने मी त्या त्या डेप्युटी इंजिनियरला तात्काळ संपर्क साधून ते काम कसं कार्यान्वित करता येईल फास्ट अशा पद्धतीने प्रयत्न करतो. आणि आताच तुम्ही दोन्ही अभियंत्यांनी आपल्याला जे शब्द दिलेला आहे आणि लेखी पण त्यांनी आणलेला आहे त्याचा आपण मान राखून आपण जे आंदोलन करतात ते शांततेनं माघार घ्यावं अशी मी प्रशासनामार्फत विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आता सगळ्यांना विनंती आहे, आदरणीय मुंडे साहेब आणि महसूल
मैं यहाँ की महाराष्ट्र महाराष्ट्र गवर्नमेंट से रिक्वेस्ट करूंगा, हाथ जोड़ के प्रार्थना करूंगा, विनती करूंगा, प्लीज आपसे हाथ जोड़ के हमारी रिक्वेस्ट है, हमारे जो आने वाले यात्रीगण हैं या हम हमारे सिख परिवार के लोग जो आते हैं, हम ना, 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 उधर बीदर जाते हैं, हम लोग नांदेड़ से बीदर जाते हैं, हम नांदेड़ से, हम लोगों को इतना कष्ट है, हम कुछ कह नहीं सकते आपसे। यहाँ से दो सौ किलोमीटर सफर हमारे, जाओ ना दिल्ली रोड पे दो सौ किलोमीटर दो घंटे में हो जाएगा, आपका यहाँ पर दो छह घंटे लगेंगे मुझे।
लिस्टवर टाकत्या का उचलत नाही तुम्ही? जाहीर करा, कशासाठी उचलत नाही? ते रस्त्याची दुरावस्था तुम्हाला, आम्ही काय आमच्या घरासाठी पैसे मागवले तुम्हाला? काय मागवले तुम्हाला आम्ही? रस्ता दुरुस्त करण्यासाठी का आमच्या एकासाठी मागवलेल्या? हा, घ्या त्याची फोटो घ्या. कारण त्यांनी त्यांनी आजपर्यंत एकाचा फोन उचलला नाही, एका कार्यकर्त्याचा फोन उचलत नाही. काय म्हणतात तुमचा नंबर मला माहिती नाही. ते काय परिस्थिती आहे, ते काय परिस्थिती आहे? म्हणून मी विनंती करतो या ठिकाणी की जास्त हा कार्यक्रम हा हा कार्यक्रम आम्ही आम्ही अतिशय तीव्र, थांबा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हे इथं इथं तुम्ही जरी आम्हाला आश्वासन देत असाल, आम्ही आश्वासन स्वीकारू, इथं आमचा रस्ता रोको थांबवू, परंतु या आश्वासनानंतर तुम्ही जर काम पूर्ण नाही केलं तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देऊ. हा, गाड्या बंद करा, ते गाड्या बंद करा. तर कटवार साहेबांना मी ताकीद देऊन सांगतो, जर तुम्ही ते ते देखील टाळा लोक आंदोलन आम्ही करणार आणि याच्यानंतर तीव्र आंदोलन करणार, याचा इशारा मी आज या ठिकाणी देतो. आणि
काहीतरी वाटतंय इथं बाजूला आता गोंधळ चालू होता. मी पोलीस प्रशासनाला सक्त विनंती करतो की ते संयोजक इथे चार पाच जण पुढे थांबलेले आहोत. आपण जबाबदारीनं आहोत, आपण समारोपाकडे येत आहोत. प्रशासन गेली दीड तास झाला आपल्याला सहकार्य करते, आपण त्याचाही सन्मान करणं गरजेचं आहे. शेवटी हे दुचाकी वाहन आहे.
शांत घ्या आता प्लीज.
सर्वप्रथम सर्व महामानवांना मानाचा मुजरा, विनम्र अभिवादन. मित्रांनो, आज देगलूर ते उदगीर असेल, देगलूर ते हानेगाव असेल, देगलूर ते मानूर असेल, अशा रस्त्याची एवढी दुरावस्था झालेली होती, दयनीय अवस्था झालेली होती. खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डा हे ओळखायला अजिबात तयार नव्हतं. तर आजूबाजूला आजूबाजूला दुनियाचे काटेरी झुडपं झालेले होते, पण या शासनाला प्रशासनाला
नमस्कार, मी शाखा अभियंता पेजेवार, राष्ट्रीय महामार्ग विभाग नांदेड. रेणापूर आष्टामोड देगलूर उदगीर हा जो रस्ता आहे तो आमच्या कार्यक्षेत्रात येतो आणि आपल्या सर्वांच्या मागणीनुसार रेणापूर आष्टामोड उदगीर देगलूर हा रस्ता जो मागणी होती मंजूर करायची, दोन पदरी रस्ता करायची, तो रस्ता यापूर्वीच मंजूर झालेला आहे. जवळपास ते आठशे कोटीचं काम आहे ते यापूर्वी मंजूर झालेलं आहे आणि त्याची निविदा जी आहे मंत्रालया स्तरावर म्हणजे दिल्ली स्तरावर ते प्रोग्रेसमध्ये होती, त्याच्यामुळं आपल्याला इतका वेळ लागलेला आहे. आजच्या डेटला त्याची निविदा जवळपास जवळपास पूर्ण होत आलेली आहे. ते कामाचे जे एल वन कंत्राटदार आहे त्यांची नियुक्ती पण जवळपास आता दोन महिन्यामध्ये होऊन जाईल आणि दोन ते तीन महिन्याच्या नंतर दिवाळीच्या नंतर हे आपला जो सिंगल रोड आहे तो डबल रोड होऊन जाईल. नव्याने पूर्ण काम हे तात्काळ सुरू होईल. आणि राहिला आता जो प्रश्न आहे दुरुस्तीचा, आता आम्ही ऑलरेडी आता तुमच्या मागणीनुसार दुरुस्ती सुरू केलेली आहे. आता पावसाळा सुरू असल्यामुळे डांबरीकरणाने आम्हाला का खड्डे भरता येणार नाही. जसं डांबरी पावसाळा संपेल पूर्ण आम्ही डांबरीकरणाने रस्ते भरून देऊ, हे आम विभागा विभागामार्फत आपल्याला आश्वासन देऊ.
नाही, हे जे चालू आहे यंत्रणा चालू आहे ते शेवटपर्यंत जाऊ द्या सर, शेवटपर्यंत यंत्रणा चालू आहे ते शेवटपर्यंत.
हा जी हा आता ही जी यंत्रणा चालू आहे शंभर शंभर टक्के आता जी यंत्रणा चालू आहे ती पूर्ण झाडं झुडपं पूर्ण काढून घेतील, पूर्ण ते खड्डे वगैरे असे कंटिन्युअस चालू राहतील.
हा शेवटपर्यंत, ओके ओके, शेवटपर्यंत होऊ द्या झालं बस. अर्ध्या वाटत आमचं आंदोलन झालं म्हणून अर्ध्या वाटत सोडू नका.
नाही नाही देगलूर ते पूर्ण आपल्या उदगीरपर्यंत जेवढेही खड्डे आहेत पूर्ण भरले जातील.
पीडब्ल्यूडी ऐका ना, पीडब्ल्यूडीचा ऐका.
हॅलो, सर्व सन्मान्य सदस्यांना, नागरिकांना नमस्कार. मी नीलकंठवार, उपअभियंता, साबा विभाग, उपविभाग देगलूर. आमचं करडखेड ते हानेगाव खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. पावसाळा असल्यामुळे खडी आणि मुरमाणी हो आमच्या कामाची मंजुरी नसल्यामुळे इतका वेळ विलंब झाला खड्ड्याच्या कामाला. आता मंजुरी मिळालेली आहे खड्डे बुजवण्याच्या कामाला. सध्या पावसाळा असल्यामुळे खडी आणि मुरमाणी बुजवतोय आम्ही खड्डे. जसा पाऊस कमी होईल, ऊन वगैरे पडेल, त्यावेळेस आम्ही खड्डे डांबरानी बुजवून घेऊ. हानेगावच्या पुढचा जो सेक्शन आहे तिथे सुद्धा बुजवून घेऊ आम्ही. आणि हा ते मानूरचं चालू झालेलं आहे बल्लूर पासून ही पूर्ण हो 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 ते पण करून घेणार आहोत आम्ही. आता इथून करडखेड पासून सुरू झालेलं आहे काम, शेवटपर्यंत करू आणि हे वर्षभर चालू राहणार.
हे बुजवलेले खड्डे परत उखडले समजा, उखडणारच काही, ते परत आम्ही बुजवून घेऊ. वर्षभरासाठी ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे खड्डे बुजवायचं. आणि वारंवार काही कमी जास्त असेल सर्व नागरिकाकडून, सर्व सन्माननीय सदस्याकडून स्वागत आहे, सुचवा आणि काम पण करून घ्या, आम्हाला पण मार्गदर्शन करा, सूचना द्या.
काही हरकत नाही सर, तुम्ही सुरुवात केलेली आहे. तर आपले जे नाही नाही आपले आपले जे मागणे आहेत, मानूर सॉरी बल्लूर फाटा ते मानूर, हानेगाव ते मानूर आणि करडखेड ते हानेगाव बॉर्डर बॉर्डर हे जे आता तुम्ही म्हणजे बजेट नसल्यामुळं किंवा काही तांत्रिक अडचणीमुळं तुम्ही मुरुम टाक मुरुम टाकत आहेत, मान्य करूत आपण, मान्य करूत आपण.
हो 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 हो. बल्लूर ते सुरू झालेले सुरू झालेले सुरू झालेले हो, बॉर्डर बॉर्डर नाही तरीही हा हा लेट झाला. हो, पावसामुळे.
हे झाल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे डांबराने बुजून, हा डांबराने बुजून आपला.
हो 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 तर नाही नाही हे बघा, तुम्हाला या करडखेड.